आपण आलेलो इथे सुझुकीमध्ये आपल्या सर्व्हिस सेंटरला मुलुंडला. जायचं होतं साकीनाक्याला, बट अचानक गाडीमधनं कसला तरी आवाज यायला लागला, जसं आपल्या कोकण राईडच्या वेळेला येत होता. सो मी म्हटलं पहिलं डायरेक्टली घेऊन जाऊया. चेक केली, त्याने काहीतरी केलं, आता बोललं की चैनचा आवाज आहे. सो त्याच्यामुळे चलो चलो बाईक. नमस्कार मंडळी, मी प्रसाद सावंत पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. तर जसं मी तुम्हाला आता थोड्या वेळापूर्वी सांगितलं की आपल्या गाडीमधनं परत आवाज यायला लागलेला, जसं आपल्या कोकण राईडच्या वेळेला येत होता. सो मी गाडी घेऊन गेलेलो आता सर्व्हिस सेंटरला मुलुंडला, अँड त्यांनी सांगितलं चैनचा काहीतरी आवाज आहे. त्यांनी चैनचं आता ग्रेसिंग वगैरे करून दिलं आहे. Let's see आता आवाज येतो की नाही ते, बट सध्या तरी येत नाही आवाज, गाडी ओके चालते. अँड आता सर्व्हिस सेंटरला काम केलेलं, 10 दिवसात पुन्हा आवाज यायला लागला, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे जो फाइंड आउट होत नाही आहे मे बी. तर बघूया, त्यांनी मला सांगितलं की पुन्हा जर मोठा आवाज येत असेल ना तर रेकॉर्ड करून ठेवायला आवाज आणि त्यांना दाखवायला ती रेकॉर्डिंग. बघूया पुढचं पुढे. सध्या आपल्याला जायचं आहे hero vida बघायला. मी ऑनलाईन त्याच्या टेस्ट ड्राईव्हसाठी बुकिंग केलेली, बट साकीनाक्याच्या शोरूमला अवेलेबल आहे गाडी टेस्ट ड्राईव्हसाठी. सो आता आपण तिकडे जातो आहे. नवीन ज्या VX2 launch झाल्या आहेत त्या बघायला जातो आहे मी. आणि त्याचं जी BAAS म्हणून त्यांनी जी काही नवीन सिस्टीम काढली आहे, ज्यामध्ये तुम्हाला जेवढी गाडी चालणार तेवढे पैसे पे करायचे आहेत अँड समथिंग तसं काहीच आहे, तर ते सगळं आपण बघणार आहोत. बट आता आधी मी नीरजला सोबत घेतलेलं, नीरजला सांगितलेलं की जर ही गाडी इथे सोडावी लागली मला सर्व्हिस सेंटरला तर आपण तुझी गाडी घेऊन जाऊ. बट आता आपलं काम झालं आहे, त्याच्यामुळे नीरजची गाडी आम्ही पुन्हा भांडुपला त्याच्या घरी ठेवणार अँड then आम्ही पुढे जाणार आहोत. पाऊस पण येतोय मध्ये मध्ये, बघूया पावसाने कृपा केली पाहिजे. पाऊस असेल तर आपल्याला त्या गाडीची टेस्ट ड्राईव्ह पण व्यवस्थित घेता येणार नाही पावसामुळे. पावसा आजच्या दिवस कृपा कर. अँड खूप दिवसानंतर मी मोटो व्लॉगिंग करतोय, ऑलमोस्ट दोन महिन्यापेक्षा जास्त झालं आहे मी मोटो व्लॉगिंग केली नाही आहे. सो मोटो व्लॉगिंग पण करूया आज. सो फ्रेंड्स, नीरजची गाडी आम्ही ठेवली त्याच्या घराजवळ अँड आता निघालो आहे भांडूपवरून. एक 10 किलोमीटर दाखवत होतं, 9.8 टू बी प्रिसाईज. आता इथून पुढे 2 किलोमीटरवरती राईट मारायला दाखवत आहे अँड टोटल डिस्टन्स जे बाकी आहे ते 4.4 किलोमीटर आहे. आणि 4.4 किलोमीटरसाठी गुगल मॅप दाखवतं 19 मिनटं. Don't know एवढा वेळ का लागणार आहे.
मजबूत ट्रॅफिक असेल कदाचित. I think श्रेयसवाला आपल्याला राईट मारायचा आहे, कारण की तोच आहे अंधेरी घाटकोपर रोड. आता मी डायरेक्टली तुम्हाला जाऊन भेटतो तुम्हाला राज ऑटोच्या इथे, सर्विस आपल्या शोरूमच्या इथे, आणि बघूया आपल्याला गाडी चालवायला भेटते, शूट करायला भेटतं की नाही ते. So this is Mumbai. 600 मीटरसाठी 4 मिनटं दाखवत आहेत आणि गेले 10 मिनटं आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे. I don't know अजून किती वेळ लागेल. आपण आता पोहोचलो आहे हिरो राज ऑटोमध्ये. चला जाऊया आतमध्ये आणि बघूया टेस्ट ड्राईव्हची गाडी अवेलेबल. इथे बाहेर दोन दिसत आहेत, पण यातली VX2 कोणती आहे ते माहीत नाही. सो आतमध्ये गेल्यावरच आपल्याला कळेल. Let's go. तर मित्रांनो, आपण आता बसलो आहेत हिरो विडावरती. आता सध्या स्पोर्ट्स मोडवरती डायरेक्ट चालू केली आहे. ही hero Vida VX2 आहे ना, ती अवेलेबल नाही आहे, अजून आली नाही आहे. ही सध्या जी आपल्याकडे आहे ती V2 version आहे, जे सगळ्यात आधी लॉन्च झालेलं एक वर्ष, एक दीड वर्षापूर्वी ते मॉडेल आहे. आणि पिकअप तर खूप चांगलं आहे. आपण एकदा हिला नॉर्मल कस्टम इको मोडवरती चालवूया. अँड इको मोडवरती पिकअप थोडा स्लो घेते. स्पीड ब्रेकर्स आहेत, त्याच्यामुळे एवढी चालवून बघायला भेटत नाही आहे. हा पहिला मोड आहे, याच्यामध्ये अराऊंड 45च्या स्पीडपर्यंत जाते, 45 47. त्याच्यानंतर आपण मोड चेंज केला, राईड मोड. याचा मॅक्झिमम स्पीड जो आहे तो अराऊंड 60+ जातो. याच्यामध्ये तुम्हाला पिकअपमध्ये पण फरक जाणवतो आणि एकदम सायलेंट गाडी आहे. ब्रेकिंग पण चांगली आहे गाडीची. त्यानंतर आता टाकूया स्पोर्ट्स मोडला.
स्पोर्ट्स मोडला पिकअपमध्ये एकदम फरक बघा, लगेच जाते ती 40+. हिचा टॉप स्पीड जो आहे स्पोर्ट्स मोडमध्ये तो आहे अराउंड 80चा. 80पर्यंत तुम्ही स्पोर्ट्स मोडमध्ये जाऊ शकता. अँड आपण थोडं आता ट्रॅफिकमध्ये चालवून बघूया. स्पोर्ट्स मोडमध्ये तुम्हाला रेंज जी आहे ते 59ची आता दाखवते. मोड तुम्ही चालवता चालवता पण चेंज करू शकता. हा कस्टम मोड आहे. हे बघा, रेंज तुमची इको मोडमध्ये 89ची दाखवते, 78% बॅटरी आहे. त्यानंतर तुम्ही जर राईड मोडवर गेलात तर 64चं तुम्हाला रेंज दाखवते अँड सेम 78% बॅटरीवरती. आणि स्पोर्ट्स मोडवरती गेल्यावर डायरेक्टली रेंज कमी होऊन 59 किलोमीटर्सची होते. म्हणजे ही फुल रेंज तुम्हाला अराउंड 80-90 किलोमीटर्सची तुम्हाला रेंज भेटू शकते. डिपेंड्स अपॉन तुम्ही गाडी कशी चालवताय. आणि रेंज तुमच्या ट्रॅफिक आणि रायडिंग कंडिशनवर कमी जास्त होते. आता आपण रिटर्न जाऊया. बाकी इथे SOS button आहे, इथे ऑन ऑफचं बटन आहे. अंधारात आल्याबरोबर बघा ब्लॅकआउट झाली स्क्रीन. इथे ॲडजस्ट करण्यासाठी तशी ही टचस्क्रीन आहे. तिथे तुम्हाला नेव्हिगेशनचा ऑप्शन वगैरे भेटतो. टेम्परेचर दाखवत आहे, टाईम दाखवत आहे, हजार्ड लाईटचं ऑप्शन आहे. इथे इंडिकेटरचं बटन आहे, खाली हॉर्नचं बटन आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला एक रिव्हर्सचं बटन येतं, ज्यामध्ये तुम्हाला पार्किंगमधनं गाडी काढण्यासाठी लेडीज वगैरेला तर हा खूप चांगला ऑप्शन आहे की गाडी रिव्हर्स घ्यायची असेल तर ते इझिली रिव्हर्स घेऊ शकतात. आता मी इथे थोडं थांबतो आणि तुम्हाला दाखवतो गाडी रिव्हर्स वगैरे कशी होते ते. हे बघा, म्हणजे बघा थांबलो आपण, हिला ब्रेक दाबायचा, पार्कचं बटन दाबलं, उलटं फिरवलं एक्सेलेटर की रिव्हर्स जाते. पुन्हा पार्क बटन प्रेस करून ठेवलं, पुन्हा तुम्ही तुमच्या मोडवर आलात. सो असं काहीच आहे. रेंज खूप चांगली आहे गाडीची. म्हणजे फुल चार्जमध्ये जर तुम्ही इको मोडमध्ये चालवत असाल, 40-45चा स्पीड आहे, त्या मोडमध्ये तुम्हाला एक अराउंड 100 किलोमीटर्सची रेंज भेटेल. आणि तीच रेंज जर तुम्ही स्पोर्ट्स मोडमध्ये चालवली तर तुम्हाला एक 75-80 किलोमीटर्सची रेंज भेटेल. तर स्पोर्ट्स मोड जो आहे तो आपल्याला हायवेवरती युजफुल आहे. आपल्या जर सिटीमध्ये चालवायची असेल तर इको मोड इनफ आहे.
त्याच्यामध्ये रेंज पण भेटेल आणि तुम्ही आरामात चालवू पण शकता, हळूहळू हळूहळू जाऊ शकता. पुन्हा आलो आपण इथे शोरूमच्या इथे. साईड स्टँड टाकलं की डायरेक्टली ऑफ होतो आहे बघा स्क्रीनवर, आणि अच्छी खासी ब्राईट याची स्क्रीन आहे. अँड गाडी बघू शकता रेड कलरमध्ये भेटली, त्याच्यामध्ये अजून 5-6 कलर येतात. बाकीचे डिटेल आहे ते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतोच. पूर्ण LED indicators, LED headlights, LED tail lights असं सर्व काही येतं. पूर्ण LED आहे लाईट्स ज्या आहेत त्या. सीटच्या खाली अच्छी खासी स्टोरेज आहे. ही V2 आहे, V2 Plus नाही, हे V2 Pro आहे मॉडेल, इथे दिसू शकतं. हे V2 Plus आहे. लुक वाईज दोघांमध्ये जास्त डिफरन्स नाही आहे, रेंजमध्ये पण दोघांचे सेमच आहे, थोडेफार डिफरन्स मे बी ह्याच्यामध्ये असतील. आणि हे जे आत्ता VX2 launch झाली आहे गाडी, तर त्याचं वरचं मॉडेल आहे, त्याच्या खाली VX2 जे आहेत त्या पडतात, म्हणजे लो बजेट व्हॅरियंट्स आहेत. तर मित्रांनो, जस्ट आपण विडाची टेस्ट ड्राईव्ह घेतली. VX2 काय अवेलेबल नव्हती, त्यामुळे ओल्डवाला जे व्हॅरियंट आहे V2 त्याची टेस्ट ड्राईव्ह मिळाली. V2 Pro model आहे त्याची टेस्ट ड्राईव्ह मिळाली. सॉरी, मगाशी मी व्हिडिओमध्ये सांगितलं की V2मध्ये तीन व्हॅरियंट, दोन व्हॅरियंट येतात, पण ॲक्च्युअलमध्ये तीन व्हॅरियंट येतात त्याच्यामध्ये. सो त्यातलं पहिलं व्हॅरियंट आहे ते V2 something गो नाही, V2 Lite आहे. सेकंड आहे ते प्लस आणि थर्डवालं आहे ते प्रो आहे. तिघांमध्ये मेजर डिफरन्स हा आहे की बॅटरी कॅपॅसिटी, आणि बॅटरी कॅपॅसिटीमुळे रेंजचा डिफरन्स आहे. तर V2 लाईटला समथिंग अराउंड 90 किलोमीटरची रेंज आहे ॲक्च्युअलमध्ये जर तुम्ही घेत असाल तर, ते पण इको मोडला. जर तुम्ही V2 Plus घेत असाल तर प्लसमध्ये तुम्हाला अराउंड 100 किलोमीटर्सची रेंज मिळते आणि प्रो घेत असाल तर 115 किलोमीटर्सची रेंज भेटते. तर त्याचे डिटेल्स मी तुम्हाला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये देतोच. जर तुम्हाला काही याच्याबद्दल क्वेश्चन्स असतील तर मला कमेंटमध्ये विचारा, मी क्वेश्चन्सचे तुमच्या नक्की आन्सर देईल. अँड आता आपण रिटर्न चाललो आहे.
VX2 आणि V2मध्ये जर तुम्हाला डिफरन्स हवा असेल तर तो सुद्धा मी सांगेल. प्राईस डिफरन्स प्लस काय मेजर डिफरन्स आहे दोन्ही गाड्यांमध्ये, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगेन. तुम्ही फक्त तुमचे क्वेश्चन्स आहेत ते कमेंटमध्ये मला लिहून कळवा किंवा मला इंस्टाग्रामवरती सुद्धा पिंग करू शकता. इंस्टाग्रामची लिंक जी आहे ती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि स्क्रीनवर तुम्हाला नाव लिहून येत असेल इंस्टाग्राम IDचं, तर तिथे जाऊन तुम्ही मला विचारू शकता तुमचे काही क्वेश्चन असतील ते. तर या नोटवरती मी प्रसाद सावंत तुमची रजा घेतो. Bye bye, take care and ride safe.
बोलू दे चाबी राहत दे बस तेरी.